तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
करमाळा येथील गुरु गणेश दिव्यरत्न गोपालन संस्था येथे Bailpola सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा करण्यात आला. या निमित्ताने गोशाळेतील सर्व गोमातांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गोमातांची विधिवत पूजा करण्यात आली. या विशेष कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून Dr Mahesh Nagare उपस्थित होते. त्यांनी गोमातेचे महत्त्व पटवून देत गोपालन संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. यानंतर संघाचे प्रचारक सगर यांनी आपल्या प्रेरणादायी विचारांद्वारे श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. संस्थेचे अध्यक्ष श्रेणिक शेठ खाटेर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करत गोशाळेच्या स्थापनेपासून आजपर्यंतच्या वाटचालीचा वृत्तांत सांगितला. संस्थेचे सदस्य जगदीशजी शिगची यांनी स्वर्गीय गोवर्धनजी शिगची, कांतीभाई संचेती आणि श्रेणिक खाटेर यांच्या सहकार्याने झालेल्या या संस्थेच्या स्थापनेची माहिती दिली. हभपेप अमोल महाराज कालदाते यांच्या प्रभावी कीर्तनाने वातावरण भक्तिमय झाले. ही गोशाळा सुरू झाल्यापासून पोपटराव कालदाते आणि त्यांचा परिवार गोसेवेचे कार्य निष्ठेने करत आहेत. सध्या या गोशाळेत सुमारे 90 गोमातांची सेवा सुरू आहे. या कार्यक्रमात Best Abacus Teacher in Hindustan Book of Records पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ ज्योतिताई मोथा यांचा संस्थेच्या वतीने गौरव करण्यात आला. त्यांना अध्यक्ष श्रेणिक शेठ खाटेर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला API शीतल म्हस्के यांनी आवर्जून उपस्थिती लावली. त्याचप्रमाणे करमाळा शहरातील अनेक मान्यवर, विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, डॉक्टर्स आणि समाजसेवकांनी आपली उपस्थिती दर्शवली. उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार नगराध्यक्ष अमोद शेठ संचेती, डॉक्टर परदेशी, डॉक्टर नगरे, पत्रकार दिनेश मडके, सिद्धार्थ वाघमारे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर धुमाळ, तसेच कटारिया, मोथा, मंडलेचा, बोरा, दोशी, देवी, कालदाते इत्यादी अनेक मान्यवरांचा समावेश होता. करमाळा येथील या गोशाळेतील Bailpola उत्सव हा केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळा नव्हे, तर समाजातील गोसेवेचे महत्त्व अधोरेखित करणारा प्रेरणादायी प्रसंग ठरला. मी प्रतिनिधी अश्विन केळकर, कॅमेरामन अविनाश जोशीसह करमाळा, सोलापूर, समर्थ लेखणी यूट्यूब न्यूज नेटवर्क.
ती समर्थलेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.